जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर आजचा व्हिडिओ म्हणजे तेरवी निमंत्रण पत्रिका यावर बनवलेला आहे आणि एकदम सिंपल आणि एकदम साधी तेरवी निमंत्रण पत्रिका झालेली आहे. बघू शकता तुम्ही स्क्रीनवर. काही अशा पद्धतीची तेरवी निमंत्रण पत्रिका तुम्ही पण बनवू शकता. ती कशा पद्धतीने बनवायची याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे, पासवर्ड एकत्र करून टाकायचा आहे, त्यानंतर फाईल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल तुमची. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर समजा आता तुम्ही आपला ही व्हिडिओ बघताय, आता व्हिडिओ बघताय, तुम्हाला व्हिडिओच्या खाली जायचं आहे. व्हिडिओच्या खाली गेल्याच्या नंतर वर स्क्रोल करायचं आहे. इथं तुम्हाला गणेश विसर्जन मिरवणूक सोहळा पी एल फाईल दिसते का? या जागी तुम्हाला दिसेल Tervi Nimantran Patrika P L file. त्या खाली जी लिंक दिसती तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिच्यावर क्लिक केल्याच्या नंतर ही तुम्हाला डायरेक्ट गुगल ड्राईव्हला घेऊन जाईल. गुगल ड्राईव्हला ओपन व्हायला थोडासा वेळ लागेल. त्यानंतर तुम्हाला इथं वर डाउनलोडचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यापुढे अशा काय पद्धतीचा इंटरफेस येऊन जाईल. आता तुम्हाला याला झूम करून घ्यायचे दोन बोटाने, बघू शकता काय अशा पद्धतीने. त्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय फिर भी डाउनलोड करेवर क्लिक करायचे. क्लिक केल्याच्या नंतर तुमची जी पी एल पी फाईल आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. बघू शकता फाईल डाउनलोड होत आहे. तर अशा पद्धतीने डाउनलोड व्हायला लागत. आता तुम्हाला एका ॲपची गरज पडणार आहे. त्या ॲपचं नाव आहे R A R. R A R app open करून घ्यायचे. ओपन करून घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला जे आहे ते डाउनलोडचं फोल्डर शोधून घ्यायचे. तर आता बघू शकता हे डाउनलोडचं फोल्डर आहे. तर या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये तुम्हाला वर स्क्रोल केल्याच्या नंतर स्क्रोल करायचे आणि काय अशा पद्धतीत काय अशा पद्धतीत ही जी फाईल आहे अशा पद्धतीत नाही तर अशा पद्धतीत तुम्हाला झिप फाईलमध्ये अशा पद्धतीने एक Tervi Nimantran Patrika P L P अशी फाईल भेटाय बघल भेटल. तिच्यावर तुम्हाला साईटलाच क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता समजा उदाहरणार्थ ही आहे तर ही नाही आहे पण आहे, तिच्या इकडं साईटलाच क्लिक क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर डिलीटच्या साईडचं जे वर डाउनलोडचं बटन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे आणि इथं जे काही त्या पी एल फाईलला व्हिडिओमध्ये जे काही पासवर्ड तुम्हाला दिसला असेल दोन स्टेपमध्ये त्याला एकत्र करून काय अशा पद्धतीने टाकून द्यायचे, जे काय असेल ते काय अशा पद्धतीने चिटकून टाकायचा, पेस्ट द्यायचा नाही पासवर्डला आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. आता एक्स्ट्रॅक्ट झाल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ओपन करून घेतल्याच्यानंतर इथं माय प्रोजेक्टचं ऑप्शन दिसेल तुम्हाला. जर नसेल तर वर तीन डॉटवर क्लिक करा, खालून वरती तीन नंबरला ओपन पी एल फाईल दिसून जाईल, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर इथं पी एल फाईलवर क्लिक करा आणि तुमच्यापुढे अशा फाईलचं जे ऑप्शन आहे ते ओपन होऊन जाईल. त्यानंतर इथं पण तुम्हाला तीच प्रोसेस करायची, डाउनलोडचं फोल्डर इथं शोधून घ्यायचे तुम्हाला, बघू शकता. आता इथं जर डाउनलोडचं फोल्डर सो ग सापडत नसेल तर हा जो बाण दिसतोय तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघू शकता इथं डाउनलोडचं फोल्डर आलेलं आहे, यावर क्लिक करू शकता. क्लिक केल्याच्यानंतर तेरवी निमंत्रण पत्रिका तुम्हाला फोल्डर इथं शोधून घ्यायचे, तेरवी निमंत्रण पत्रिका. जर इथं तुम्हाला घटलं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे, परत एकदा क्लिक करायचे. त्यानंतर तुमच्यापुढे अशा काही पद्धतीची पी एल फाईल ओपन होईल. त्यानंतर हिच्यावर पण क्लिक करायचे आणि हिच्यावर पण क्लिक करायचे आणि ओपन अँड ॲड करायचे. तर आता मी ओपन करून घेतो पी एल फाईल. तर बघू शकता पी एल फाईल काय अशा पद्धतीने ओपन होऊन जाईल तुमच्यापुढे. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यात चेंजेस करायचे थोडेफार. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एका ॲपची गरज पडणार आहे. त्या ॲपचं नाव नीट लक्षात घेत ठेवा, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर त्या ॲपचं नाव आहे. आणि याच्यात जे काही मी फॉन्ट यूज केले, जर तुमच्यापाशी फॉन्ट नसतील तर या फॉन्टवरसुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे मागील काही दिवसाखाली, पन्नास फॉन्ट दिलेले आहेत, ते पण पाहू शकता. तर आता तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा काही पद्धतीने ॲप आहे, हे ओपन करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जे काही नाव चेंज करायचं आहे इथं युनिकोड टू श्रीलिपीवर क्लिक करायचं वर एकदम. त्यानंतर इथं जे तुम्हाला नाव तिकडे टाकायचं आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. तर आता मी काय करतो, तर नाव टाकून घेतो डेमोसाठी, काही पण एक रँडमली नाव टाकून घेतो. कौ संभाजी रावजी काळे, काही अशा पद्धतीने मी नाव टाकलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, युनिकोड टू श्रीलिपी दिसते दोन बॉक्सच्यामध्ये, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
बीज बोने के इस जुगाड़ से एक आदमी दस आदमी का काम कर सकता है।
त्यानंतर ॲड येऊन जाईल, ॲड क्लोज करून टाकायची.
ये।
ॲड क्लोज केल्याच्यानंतर तुमचं वर जे काय नाव टाकलं असेल ते खालच्या बॉक्समध्ये जशात तसे येऊन जाईल. त्यानंतर शेअरच्या साईडला तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचे. त्यानंतर आता जायचे तुम्हाला तुमच्या कीबोर्डवर कॉपी झालेली दिसेल. आता तुम्हाला जायचे पिक्सेल लॅबमध्ये. पिक्सेल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर या नावाची लेअर जी आहे ती तुम्हाला शोधून घ्यायची. त्यासाठी तुम्हाला लेअरमध्ये जायचे, वर तीन डॉटच्या खाली लेअरचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करा. इथे क्लिक करू करू तुम्हाला नावाचं लेअर सिलेक्ट झालेलं दिसेल. तर आता मी बघतो कुठं आहे ते. तुम्हाला नावाची लेअर काय अशा पद्धतीने शोधून घ्यायची. बघा ही आहे, सिलेक्ट झाले आहे. त्यानंतर इथं पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करू शकता, नाहीतर लॉक काढून इकडे तुम्ही डबल टॅप करू शकता. लॉक निघालं नाही वाटतं, लॉक दुसऱ्याच्याच चुकीने निघालं, तर लॉक काढायचे आणि लेअरवर क्लिक करून इकडे डबल टॅप करायचे. बघू शकता नावावर क्लिक झालेलं आहे. त्यानंतर इथं तिकडे जे कॉपी केलेलं आहे ते इथं पेस्ट करून टाकायचे आणि ओकेवर क्लिक करायचे. बघू शकता नाव जे आहे तुमचं चेंज झालेलं आहे. तुम्हाला काय अशा पद्धतीने सर्व काय चेंज करून घ्यायचं आहे. भोजनाची वेळ, स्थळ, गाव, आपली विनंती जे काय असेल ते सर्व डेट वगैरे सर्व काही चेंज करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता फोटो टाकायची, समजा तुम्हाला जर फोटो टाकायची तर काय करायचं आहे, इथं दुसऱ्या तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं आहे आणि इथं दुसऱ्या नंबरला गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, त्याच्यावर क्लिक करायचे. समजा उदाहरणार्थ हा फोटो आहे, याच्यावर असे काही पद्धतीने गोल करायचे, इथं गोलचं ऑप्शन दिसेल तुम्हाला, क्लिक करायचे, त्यावर राईटवर क्लिक करायचे आणि काय अशा पद्धतीने इथे फोटो सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्याच्यानंतर लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर ह्या फोटोला असं स्वाईप करायचं आहे, म्हणजे दाबून ठेवायचं आहे आणि असं खालच्या साईडला ओढायचं आहे. त्यानंतर ह्या फोटो जे आहे त्या फ्रेमच्या खालच्या साईडला आणून सोडून द्यायचे. त्यानंतर तुमचा जो फोटो आहे तो फ्रेमच्या पाठीमागच्या साईडला जाईल आणि एकदम खतरनाक पद्धतीने दिसून जाईल. तर आता सर्व डिझाईन झाली, पण सेव्ह कशी करायची? शेअरवर क्लिक करायचं, पी एन जी अल्ट्रा आणि शेअर करायचे. तुमची फुल एच डीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये तुमची इमेज सेव्ह होऊन जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.